नरसिंहगाव गाई म्हशी जवळ असल्या घर आहे, मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा सिच्युएशनला शेतकरी भेटेत साप आलाय असं त्याचं मत आहे. भैयाचं इकडे आहे भैया, ह्या साईडला का त्या साईडला थांबतोस? ह्यात गेलाय ना, कुणीकडे गेले?
त्यातनं असं गेलं, इथनं आलं आणि याच्यात शिरले आत.
हां, शिरलाय.
दहा नाही रेड स्नॅक आहे मोठं, सात फुटाचं.
दहा मिनिट, सात फूट आहे.
हा हाय आपल्यापाशी व्हिडिओ.
ठीक आहे.
हे तोंड आहे आणि आता पळेल बघा.
हम्म. हम्म.
मोठी लाड जाड जोड आहे.
याच्यातून निघून गेला नाही ना,
नाही नाही, इथंच थांबलोय. पलीकडनं बघतो, बघितलं याच्यात जाऊन काय मोहरं काय दिसलं नाही, पलीकडं निघलेलं.
तिथंच गेलोय. हा इथं नाही, पण हा या जागेलाच गेलोय ना.
हाय का? हा हा, या जागेलाच. तीच बघायला चालू आहे. दहा मिनिट.
असं काढताना पळून जात नाही.
ते पळलंय असते जात.
अरे भैया
हाय का? गेली बघा. हाय का बघा.
मोठं मोठं आहे.
हां, सहा सात फूट आहे. ते आज वैरणीतच थांबलो, दो दिसायचं रोज, आज वैरणीत थांबलो म्हणून त्याला मी बोलवून घेतलं तुम्हाला.
रोज दिसाय
नाहीतर रोज दिसते मला, मी बोलवत नाही तुम्हाला. आज दहा वैरण घालायची होती म्हणून थांबलं त्याच्यातच, त्याच्यासाठी बोलवलं तुम्हाला.
छान आहे, लक्ष चांगलं ठेवलं.
ती कसं ही घरात येऊन जाते, याला दोनदा काढले मी घरातनं, अंडे खाय येते. मग रोज काय त्रास नाही आपल्याला याचा.
काही त्रास नाही.
नाही.
आज त्रास वाटल्यामुळे
आज वैरणीत थांबलं त्याच्यासाठी बोलवलं तुम्हाला मी. वैरण घालायची होती मला.
आणि मित्रांनो, रॅट स्नेक नावाने ओळखणारा धामण असा मोठा आहे आणि जो धामण साप आहे तो फुल साईजचा किती मोठा आहे बघा.
काय खाल्ले वाटतं
सुंदर असा रॅट स्नेक आहे, ज्याच्यापासून काहीही नाही, शेतकऱ्यांना धोका नाही आहे या सापापासून. आणि अभिषेक गेलं मोठा लाट असा धामण रॅट स्नेक सुंदर साप आहे, मस्त असा मी तुम्हाला दाखवण्याचा यूट्यूबद्वारे प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांना उंदरं खाऊन पण भीती पोटी त्याला पकडावा लागतोय मित्रांनो, भीती वाईट आहे. मग त्याला ठीक का आणता नाही, ठीक का घरात असेल तर घरात पण आत गेलता तुझ्या, पण तुला हा माहित आहे का हा बिनविषारी सर्प आहे, धोका नाही, याच्यापासून काय धोका नाही.
दोनदा. बिनविसारे काय मला त्रास नाही म्हणून मी तुम्हाला आजपात्र बोलवलं नाही.
आणि मानवी व्यवस्थित येऊन अडकल्यामुळं शेवटी तुला माहित होतं एक ना एक दिवस हा येणार, इथं गावणार.
हां येणार आणि आज नेमका तिथं थांबला म्हणून ती बोलवलं तुम्हाला, नाही तर मी बोलत नव्हतो.
बरोबर बरोबर, छान. आणि
याचा मला काय त्रास नव्हता, भीती पण नाही मला वाटत त्याची.
काय सुद्धा आणि भीती पण नाही. छान आणि मोठा मित्रांनो यूट्यूबद्वारे थांबला, हा स्थिर गावला, छान नाही वाईट
थांबला म्हणून बोलवून घेतलं. हां, जागेवर स्थिर घावला, तिथनं हल्लो नाही मी म्हणून तुम्हाला तो घावला नाही. ते घरापाशी आलता तो, मी त्याला पळवताना तो येऊन डायरेक्ट वैरणीत शिरला, असं झालं.
छान असं सुंदर मोठा लाट आहे तू म्हणला तेवढा किती फूट उंचीचा आहे बघ ना हा.
सात सात फुटाच्या वरच आहे.
हा, आणि आवाज काढतोय खुश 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 खुश.
हां
नर साप आहे.
घ्या की आतमध्ये आहे बघा.
व्हिडिओ होतोय का?
हां नाही नाही.
अरे तो आकडा करणार. आणि मित्रांनो, हा धामण साप येतोय बिनविषारी. खरंच याच्यापासून शेतकऱ्यांना काहीही धोका नाही. असा साप चावला तर काहीच काहीच होत नाही आहे माणसांना. तीव्र घाव केल्यामुळे तिथं बॅक्टेरिया जाऊन त्याच्यापासून गँगरिंग होण्याची शक्यता असते. आणि यूट्यूबद्वारे तुम्हाला मी जवळून दाखवलेला आहे हा साप. असा साप मानवी व्यवस्थेत आला तर खरंच कुणी मारू नका. जवळच्या चांगल्या अनुभवी सर्प मित्राला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवा. छान आणि सुंदर साप जो मानवी व्यवस्थेत येऊन शेतकऱ्यांना मदत करणारा, उंदरं खाऊन, आणि हे मशनच आहे शेतकऱ्यांचं उंदरं खाण्याचं. तिथं विषारी पण साप भरपूर प्रमाणात पकडलेले आहेत. आणि निसर्ग चांगला असेल तर सापांचं संगोपन होणं गरजेचं आहे. जगामध्ये नष्ट होत चाललेली जी जात आहे कगारवर ती हीच आहे सर्प. कारण लोक याला भीतीपोटी मारतात. लोकांना प्रबोधनाची गरज आहे. सापाविषयी माहिती नसल्यामुळं लोक भेटतात. हा माझ्याच तालुक्यातला जवळचा शिंदे वस्तीजवळच आहे. तुझं नाव काय भैया?
नवीन कदम.
नवीन कदम म्हणून आहे. त्याला अनुभव होता की हा बिनविषारी सर्प आहे. मग घरात पण भीतीपोटी इथं शेळ्या मेंढ्या असल्यामुळं तो एक ना एक दिवस त्याला माहीत होतं की तो सापडेल आणि सर्पमित्राला बोलवून त्याला दूरवर सोडला जाईल. पण माझं तर मत आहे की असे साप मानवी वस्तीत जवळ पाहिजेत. हे साप खरोखर शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत आणि लोकांच्याही फायद्याचे. जगामध्ये अशा ज्या जाती आहेत सापाच्या एकमेकावर दुसऱ्यावर अवलंबून, त्या वाचणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी माझं प्रबोधन आहे आणि मलाही समाधान वाटतं. वायरीची पिशवी आहे का नाही?
व्हायरस पिशवी आहे की.
हा ना, वायरची पिशवी आणा, चालतंय. लोकांना एवढा मोठा साप बघितला की भीती वाटते.
हां.
नाही आहे तेवढा बेकार साप हा.
नाही नाही अहो.
दिसतोय का युट्यूबद्वारे? बघ बरं, क्लिअर दिसतोय का?
हां. हां, क्लिअर दिसतोय.
कसं जीप काढतोय बघ, तो सेन्सर घेतोय.
हां, दिसतोय.
खतरनाक असा साप दिस
माझ्यापाशी तीन चार सापाचे व्हिडिओ आहेत.
असले ह्याच.
हां, नाही यात नाही, नाग पण आहे दो आणि धामीन पण आहे आणि एक चार फुटाचा बारका साप पण आहे.
हा हा हाय.
हां.
तुला विषारी बिनविषारी साप ओळखतात?
होय.
कुठले कुठले विषारी साप आहेत?
मी नुसतं आमच्या इथे येतो तेवढा एक नाग आहे, त्याच्यापासून जरा लांब राहते.
विषारी नागापासून
बाकी दोन येते ते त्या त्यांचे काय भ्या नाही मला.
माहिती कुठले आहे?
ते एवढे काय जातीचं माहीत नाही, खरं भ्या नाही त्याची.
ध्यान
ही धामीन सोकली अंडी खायला.
अंडी खायला सुकल्या, अंडी बरीच.
हां, अंडे बेडूक खात्या घरात येत्या. आता मी चाललेलो वैरणीला, तर त्या त्या दावातच आलेले आहे ते.
अंडी अंडी खायच्याच नादाला येत्या कोंबड्या आहेत त्यामुळे.
हां हां, मी घरातनं दोनदा काढले आहे.
जा की बाई आत जा, बस जा पिशवीत. मोठीच्या मोठी आहे, वायऱ्याच्या पिशवीत पण बसन अशी. सुंदर आणि मोठा साप आहे हा.
हां.
छान आहे. अशा निसर्गात सापांची गरज आहे. आता तुझ्या अंडीच खातोय रोज, म्हणून तो भीतीपोटी रेस्क्यू केलाच, लक्षात आलं.
हां. नाही नाही.
पण हा साप खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाहिजे, विषारी नाही आहे.
नाही नाही, विसर नाही.
आणि मित्रांनो, नवीन कदमचं अभिनंदन आहे की त्यांना हा रॅट स्नेक वाचवलेला आहे.
उं उंदरं बिंदरं खात, उंदर खाते पाक.
त्याच्या घरातल्या अंडी खातोय बरोबर येऊन, पण त्याला उंदरं खाऊन मदत करणार होता.
हं.
पण शेतकऱ्याला अंडी किंवा संसारातल्या जीवन उपयोगी वस्तू आहेत त्याची गरज आहे. त्याला न मारता यानं या सापाला सर्पमित्राला बोलून वाचवलं, त्याबद्दल त्याचा धन्यवाद. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. आणि यूट्यूबद्वारे महत्त्वाची गोष्ट की जगामध्ये नष्ट होत चाललेले आहे. आपण शेतकरी आहे, आपल्याला जसा अधिकार आहे जीवनात जगण्याचा अन्न साखळीत, तसा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, तो जगला पाहिजे, साप वाचला पाहिजे. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. कर.